राम राम मंडळी, कशा आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज मी बनवणार आहे पाणीपुरी. तर म्हटलं चला पाणीपुरी बनवते तर तुमच्यापर्यंत पण रेसिपी पोहोचवावी म्हणून मी दाखवते. तर मी हे ना वाटाणे भिजत घातले होते, एक किलो वाटाणे भिजत घातलेले, पांढरे वाटाणे आहेत. पांढऱ्या वाटाण्याचा रगडा खूप चांगला लागतो म्हणून मी पांढरे वाटाणे भिजत घातलेले आहे. तर इकडे बघा मी कुकरला लावून पण घेते. तर बटाटे आणि पांढरे वाटाणे मी कुकरला शिजायला टाकणार आहे, हळद आणि मीठ टाकून. तर बघा चांगले चा शिजू द्यायचं आपल्याला, चांगलं ते मऊ शिजले पाहिजे. त्याच्यामध्ये मी हळद टाकते आणि मीठ पण टाकते. तर मीठ पण चांगलं टाकलं पाहिजे. थोडंसं मी ऑलरेडी पहिले टाकलेलं म्हणून मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी थोडंसं टाकलेलं आहे. तर चला बघूया आपण रेसिपी कशी होती आपली पाणीपुरीची. पाणीपुरी म्हटल्यानंतर तर सगळ्यांची फेवरेट आहेच. आपण आता पाणी तर बरोबर टाकलेलं आहे, तर कुकर मी लावून घेतले आणि पाच सहा शिट्ट्या करून घेऊया आपण. चला तर मग आपला कुकर तर बंद केला आता गॅस. चांगले शिट्ट्या झालेल्या पाच सहा. तर आपण बघूयात की आपला रगडा झालाय की नाही तयार. चांगला तर शिजल्यासारखा वाटतोय. तर आता थोडंसं त्याला आपल्याला असं चांगलं मॅश पण करावं लागेल. चांगला मस्त असा रगडा बनला पाहिजे त्याचा. हे बघा आपण चांगलं ह्या मॅशरने ना चांगलं ह्याला मिक्स करून घेऊया. चांगलं एकदम एकदम चांगला मस्त रगडा बनला पाहिजे. चांगलं एकदम बारीक करायचं ह्या मॅशरने, चांगलं होणारच. जर कोणाकडं नसेल तर आपलं पळीनं वगैरे तरी केलं तरी चालतं. आता प्रत्येकाकडं असतंच असं नाही. हा बघा आपला रगडा मस्त मॅश करून झालेला आहे, एकदम मस्त गाळ असा मऊ शिजलेला आहे. आणि इकडं मी गोड पाणी पण बनवलेलं आहे. तर गोड पाणी मी ना रेडीमेडच आणलेलं आहे. तर हे बघा हे पाकिट आहे, तर ह्याचं मी इमलीचं बनवलेलं आहे. तर खूप टेस्टी लागते. हे मी आता विकतच पाकिट आणून बनवलं. तर हे मी पाणी जे आहे तिखट पाणी ते मी घरी बनवलेलं आहे. मिरची आणि पुदिना आणि थोडंसं जिरं भाजून टाकलेलं, मला ते दाखवायचं राहून गेलं, पण मी आता असंच सांगते तुम्हाला. जिरं थोडंसं भाजून घेऊन मी मिक्सरला बारीक केलं. आणि हिरवी मिरची तर सगळ्यांना माहीत असतेच, ते हिरवी मिरची आणि पुदिना तर मी मिक्सरला वाटून मी त्याचं पाणी बनवलेलं बनवलेलं आहे. आणि हे पाणीपुरी मसाला पण टाकलेला आहे याच्यामध्ये थोडासा असा, थोडा म्हणजे जरा आपल्याला जसा हिशोब पाहिजे तशा हिशोबाने टाका आपण. आणि तिखट पाणी, गोड पाणी आणि रगडा माझा तयार झालेला आहे. आणि इकडे मी ह्या पुऱ्या ज्या आहेत तळणार आहे घरातच. बाहेरचं म्हटलं नको, तेल कसं असतं त्याच्यामुळं म्हटलं आपण घरीच आपण तळूया, म्हणून हे पाकिट आणलेलं मी पुऱ्यांचं. तर मी आता हे टाकते तेलामध्ये.
मस्त चांगल्या फुगतात या पुऱ्या, खूप चांगले लागते आणि मोठी मोठी पण पुरी होती. थोडंसं तेल माझं तापलेलं नाही आहे, त्याच्यामुळं ते जरा थोडंसं वेळ लागेल, तरी पण बघा मस्त अशी फुगलेली पुरी. तर मी सगळ्या पुऱ्या अशा घरीच तळणार आहे. किती छान दिसते पुरी बघा. आपल्याला ह्या घरी पण बनवता येतात, पण मी रेडीमेड पाकिटच आणलेलं. तर हे बघा मस्त घरच्या घरी आपली पुरी तयार झालेली आहे. अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे.
मम्मी झालं का? लय भूक लागली.
अरे हे बघ पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आणि इकडे तर मी दाखवलेच आहे, रगडा, गोड पाणी, तिखट पाणी तयार झालेले, कांदा आणि बारीक एकदम शेव, हा आहे चाट मसाला आणि कोथिंबीर. तर आता मी पाणीपुरी बनवून दाखवते. तर हे बघा कुरकुरीत अशी मस्त आपली पुरी तयार झालेली आहे, कारण घरी मस्त ताजी ताजी तळलेली आहे, त्याच्यामुळं भारीच लागणार. आणि हे आहे आपलं तिखट पाणी, त्याच्यामध्ये असं तिखट पाणी टाकायचं. वाव, तोंडाला पाणी सुटायला लागलेलं आहे, कारण हे सगळ्यांची फेवरेट आहे पाणीपुरी. आणि हे आहे गोड पाणी. आणि आपण आता टाकू याच्यामध्ये कांदा आणि थोडासा शेव आणि हे आहे चाट मसाला. चाट मसाला पण आवश्यक टाका, चाट मसाल्याने खूप चव येते. तर मी अशा प्रकारे सगळ्या पाणीपुरी बनवून घेणार आहे. आणि मुलांना तर खूपच भूक लागली, त्यांच्याशिवाय तर मला पण भूक लागलेली आहे, कारण पाणीपुरी म्हटलं का माझं तर तोंडाला खूपच पाणी सुटतं. हे बघा अजून मी पुन्हा बनवून दाखवते. गोड पाणी मला जास्त आवडत नाही, पण आता दाखवण्यासाठी मी टाकते. मस्त बघा आपली ही पाणीपुरी तयार झालेली आहे. या मंडळी पाणीपुरी खायला. आणि बघा रेसिपी मी टाकणार आहे ती नक्की बघा. वाव, सगळेजण आता बसलेले आहेत पाणीपुरी खायला.